किचन अँड ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी इथे सात ते आठ बटाटे घेतलेले आहेत, एकदम स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यावरचं अगोदरच साल आपल्याला काढून घ्यायची आहे. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे, कारण नंतर आपल्याला न सालं काढायची गरज पडत नाही. आणि त्याचे दोन खापी करायच्या किंवा दोन भाग करायचे आणि एकदम उकळत्या पाण्यामध्ये सोडून टाकायचं. पाणी उकळल्यानंतर त्याला अजिबात जास्त वेळ शिजू द्यायचं नाही आहे, कारण फक्त पाच ते दहा मिनटं आपल्याला अर्धवट शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले बटाटे जास्त शिजून नाही जाणार. कारण आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्टसर बनवायचं आहे, कारण जास्त जर शिजले ना हे खूपच मिश्रण पातळ बनतं. त्यामुळं आता माझे बटाटे शिजवून झालेले आहेत, जे की मला जसे पाहिजे होते तसे. एकच पुरण गाळाच्या चाळणीमध्ये मी ओतून घेतले आणि त्या थंड थोडंसं थंड झाल्यानंतर लगेच एक कोणतीही किसणी घ्यायची तुमच्याकडे अवेलेबल आहे ती. मी इथं छोट्या किसणीने एकदम एकदम बारीक छिद्राच्या किसणीने मी किसून घेते आणि बघू शकता एकदम स्मूथली असं आपलं मिश्रण खाली पडते, एकदम छान असं पडते, अजिबात हाताला किंवा किसणीला बटाटा चिटकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत. एकदम पन्नास टक्केसुद्धा आपल्याला तेवढे उकडून घ्यायचे नाहीत. अशा पद्धतीने हे बघा किती सुंदर पडते आणि एकदम छान आपल्याला नंतर ना साल काढायची सुद्धा गरज पडत नाही. अशा जर पद्धतीने केले ना एकदम छान होतात पराठे. यामध्ये मी एक चमचा जिरं, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. नंतर ना आपल्याला यामध्ये लसण जिऱ्याची पेस्ट बनवलेली होती ती पण टाकून घेते आणि खूप सारी क कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर अजिबात स्किप करू नका, कारण कोथिंबीरनं पराठा जितका दिसायला सुंदर दिसतो तेवढं खायलाही अगदी चविष्ट लागतो. त्यामुळे भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अजिबात फ्री आहे, अजिबात पैसे वगैरे नाही लागत. त्यामुळे त्यामध्ये मी अर्धा चमचा मी तिखट ला घातलेला आहे, अजिबात जास्त घातलेलं नाही, कारण मुलांना खायचे होते ना त्यामुळे. आता हे सगळं सर्व मिश्रण मी एकजीव करून घेते हाताच्या सहाय्याने. हे बघू शकता अजिबात हाताला चिटकत वगैरे नाही आहे. अशा पद्धतीने आपण बटाटेही शिजवून घेतलेले आहेत आणि हे बघा छानपैकी असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि हा साईडला ठेवून दिलेला आहे. नंतर आपल्याला पीठ न चाळून घ्यायचं आहे एकदम बारीक चाळणीनं, जे की आपली सोजीची चाळणी असते. त्यामध्ये थोडंसं ओवा क्रश करून टाकलेला आहे आणि थोडंसं चिमूटभर नमक टाकायचं आहे आणि पुन्हा थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हाताने असं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा मी कशा पद्धतीने मळून घेते, ह्याच पद्धतीने तुम्हाला पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आपल्याला जसं हवं तसं आपण हे करू शकता. पीठ जास्त घट्टही बनवायचं नाही आणि जास्त सैलसरही बनवायचं नाही, अशा पद्धतीने आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता पीठ मळून झालेलं आहे आणि आपलं बॅटरही तयार केलेलं आहे आलूचं. आता मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं पिठामध्ये भुरभुरून घेते आणि छानपैकी त्याचा असा उंडा तयार करून घेते, जसा की आपण पुरणपोळीसाठी बनवतो ना अगदी त्याच पद्धतीने. यामध्ये मी असं एक वाटी तयार करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये खूप जास्त असं सारण भरून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता यामध्ये कितीही सारण बसतं, जेवढं आपण बसवण्याचा प्रयत्न करू अगदी त्याप्रमाणे. आता याचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि पूर्ण याचं तोंड मी झाकून घेते. एकदम असा गोल असा गोळा बनवून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा पिठामध्ये भुरभुरून घ्यायचं आणि एकदम स्मूथली आपल्याला हलक्या हातानं लाटून घ्यायचं आहे. बघू शकता अजिबात हा यामधलं जे बॅटर आहे ना अजिबात बाहेर पडत नाही. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे पराठा. बघू शकता खूप छान पद्धतीने एकदम गोल गरगटीत आपली पोळी पराठ्याची लाटून झालेली आहे आणि अजिबात मिश्रण यामधलं बाहेर पडत नाही. अशाच पद्धतीने तुम्ही जर aalu paratha बनवला तर हे एकदमच परफेक्ट येतो आणि खायलाही एकदम चविष्ट लागतो. तर तुम्हाला जर रेसिपी छान वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. इथे मी तवा मी नॉनस्टिकचा तापवण्यासाठी ठेवलेला होता, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेते आणि जे पराठा आपण लाटून ठेवलेला आहे तो यावर टाकून घेते. आता थोडंसं लो टू मीडियम ग्लॅ गॅसची फ्लेम करायची आहे आणि आपल्याला पराठा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. यामध्ये उलटण्याच्या साहाय्याने यावरतून थोडंसं तेल टाकायचं आणि खमंग असा खुसखुशीत पराठा भाजून घ्यायचा. दोन्ही साईडला तेल लावायचं किंवा तुम्ही बटरही लावू शकता. अशा पद्धतीने पराठा जर भाजून घेतला ना आतमधलं स्टफिंगसुद्धा छानपैकी भाजलं जातं. आणि अशाच पद्धतीने मी सर्व पराठे करून घेतले. बघू शकता एकदम छान मऊ लुसलुशीत असे आपले पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही मुलांच्या डब्यांसाठी किंवा मोठ्यांसाठी सुद्धा खायला देऊ शकता. एकदम असे भारी झालेले आहेत, सगळ्यांनाच आवडतील आणि एकदम मुलांचंही पोट भरून निघेल अशा पद्धतीचे पराठे झालेले आहेत. जर तुम्हाला पराठ्याची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.